नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. अमरावती अमरावतीत जेवढं राजकारण आहे, जेवढं पाय ओढणं आणि फटाके आहेत, तेवढे फटाके महाराष्ट्रात अपवादानेच पाहायला मिळतील. प्रचंड राजकारण आहे. सध्या विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. अमरावती विधानसभा मतदारसंघातून सुलभा खोडके या अजितदादांच्या पक्षातर्फे उभ्या आहेत महायुतीमध्ये. तर त्यांचं आणि रवी राणा रवी राणा हे अमरावतीतलं एक वादग्रस्त नेतृत्व आहे. रवी राणामध्ये गुण आहेत. स्वतंत्र स्वाभि युवा स्वाभिमानी पक्षाचे ते सबकुच आहे. युवा स्वाभिमान पार्टी बडनेरामधून तीनदा निवडून आले, पण अनेकांशी वाद आहेत, त्यामुळे मतभेद जाहीर होतात आणि वेगळाच वाद भडकतो. अमरावती सध्या ते सुरू आहे. सुलभा खोडके हे अजितदादांच्या पक्षातर्फे महायुतीमध्ये उभे आहेत अमरावतीत. त्यांच्या संदर्भात रवी राणा यांनी एक वक्तव्य केलं आहे, त्याची जोरदार चर्चा आहे. भाजपच्या <clears throat> बैठकीत रवी राणा असं म्हणाल्याची चर्चा आहे की अमरावतीत एक जागा निवडून आली नाही तर काय काही बिघडत नाही, काही फरक पडत नाही. म्हणजे याचा याचा अर्थ असा की सुलभा खोड खोडके पडल्या तर काही फरक पडत नाही असं त्यांना म्हणा म्हणायचं असावं. पण या एका वाक्यावरून महायुतीमध्ये अमरावतीमध्ये जोरदार भडका उडाला. आता आता प्रॉब्लेम असा आहे की लोकसभेला रवी राणा यांच्या पत्नी नवनीत राणा उभ्या होत्या महायुतीतर्फे खासदारकीला. त्यावेळी लोकसभेला या खोडके गटाने काम केलं नाही असा त्यांचा आक्षेप आहे.
म्हणजे त्यातून हे म्हणजे दावे प्रतिदावे सुरू आहेत. महायुती कागदावर रेकॉर्डवर सुरेख दिसते, पण आतमध्ये प्रत्येक प्रत्येक मित्रपक्षामध्ये भांडणं, ओढ ओढाताणी खेचर. आता ते सध्या जे सुरू आहे ते तेच आहे. अमरावतीत महायुतीतला हा वाद शमण्यापेक्षा भडकतोय. अजितदादा पवार, राष्ट्रवादीचे सुप्रीमो अजितदादा आज अमरावतीत होते. अमरावतीत पत्रकारांनी त्यांना या विषयावर छेडलं. आता अजितदादा म्हणजे रोखठोक, ते बोलायला मागे पुढे पाहत नाही. अजितदादा म्हणाले की हे रवी राणा म्हणजे विनाशकाले विपरीत बुद्धीसारखे काम करतायत, त्यांच्याबद्दल न बोललेलंच बरं. म्हणजे अजितदादा पण म्हणतायत की त्यांच्याबद्दल न बोललेच बरं, विनाशकाले विपरीत बुद्धीसारखे ते वागत आहेत, त्यांच्या अशा बोलण्यानेच त्यांची पत्नी लोकसभेला पडली असं दादा म्हणाले. दादा असं म्हणतात की आनंद अडसूळ, आनंद अडसूळ यांचा मुलगा कॅप्टन अभिजित हा दर्यापूरमधून उभा आहे. तर आनंदराव अडसूळ म्हणजे मला भेटले होते, ते म्हणाले की बाबा त्यांच्या विरोधात रवी राणा काम करतायत असं त्यांचं म्हणणं आहे. ते बरोबर नाही असं अजितदादा म्हणतात. अजितदादाने एक महत्वाची गोष्ट सांगितली आणि तीच गोष्ट, तोच प्रश्न अमरावतीकरांना पडतोय. अजितदादा म्हणाले की देवेंद्र फडणवीस यांनी रवी राणांना योग्य समज दिली पाहिजे, महायुतीत अंतर पडणार नाही याची काळजी घेतली पाहिजे, हे अजितदादा म्हणतात. अजितदादा म्हणतात की फडणवीसांनी रवी राणांना समज दिली पाहिजे. प्रॉब्लेम तोच आहे. अमरावतीकरांना हा प्रश्न आहे की बघ देवेंद्र फडणवीस भाजपचा हा राज्यातला ज्येष्ठ नेता, रवी राणांना का झेलतो इतका? रवी राणांना देवेंद्र फडणवीस का झेलतात? हा प्रश्न स्थानिक पत्रकारांनाही अनेक वेळा पडतो की अशी काय गोष्ट आहे की रवी राणांना भाजपवाले झेलतात, भाजपवाले म्हणजे देवेंद्र फडणवीस झेलतात. लोकसभेला भाजपच्या अनेकांनी लिहून दिलं की बाबा नवनीत राणांना तिकीट देऊ नका, तरी फडणवीसांनी त्यांना नवनीत राणांना तिकीट दिलं आणि जे होणार होतं तेच झालं. अशी काय गोष्ट आहे की हा सॉफ्ट कॉर्नर का? म्हणजे हा अमरावतीकरांचाच प्रश्न आहे की आम्ही सांगतोय त्यांना तिकीट देऊ नका, पडतील त्या, तरी तिकीट दिलं. आता आता हे वक्तव्य की अमरावती एक जागा गेली तरी चालेल, तर प्रश्न असा आहे की अमरावतीमध्ये महायुतीमध्ये सामंजस्य, एक एक वाक्यता निर्माण करण्याचा प्रयत्न का होत नाही? प्रॉब्लेम काय आहे? म्हणजे नेत्यांचा प्रॉब्लेम आहे की स्थानिक कार्यकर्त्यांचा, स्थानिक नेत्यांचा प्रॉब्लेम आहे? संजय खोडके संजय खोडके हे अजितदादांचे खास आहेत. आता ते त्यांची पत्नी घड्याळ घड्याळाच्या चिन्हावर उभी आहे. तर हा असा वाद सुरू असताना काय होणार अमरावतीत? म्हणजे अजितदादांनीच रवी राणांना फटकारलं असं नाही आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही रवी राणांना वाजवलंय. दर्यापूरमध्ये आज सभा होती अभिजित अडसूळ यांच्या प्रचाराची, त्यात मुख्यमंत्री शिंदे यांनी तेच म्हटलं की युतीत राहून विरोधात काम करणाऱ्यांची नोंद घेतली जाईल, त्यामुळे युतीमध्ये तुम्ही मिठाचा खडा टाकू नका असं ठणकावून सांगितलं आहे रवी राणांना. पण रवी राणा ऐकतील काय? तुम्हाला काय वाटतं? कॉमेंट करा. नमस्कार.